Priyanka Jarkiholi या गावचे नाही आहेत.
या गावचे नसले तर पण त्यांचा सपोर्ट चांगला आहे.
बरं, मग तुम्ही त्यांना साथ देणार आहात?
योजना ज्या आहेत त्या सर्वत्र, त्यामुळे karnataka सरकारमध्ये 28 पैकी किमान 20 तर congressचे येऊ शकतात.
आणि congressमधून आता priyankjharkiholi ज्या उमेदवार उभे आहेत, तर त्या काही करू शकतील का युवा जनतेसाठी, काही वाटतं तुम्हाला?
अजून त्यांची काही ओळख नाही पाळख नाही आपल्या भागात, ते त्यांचं त्यांचं तिकडं आहे.
आम्ही तरी फर्स्ट टाइमच वोट करणार आहे. आम्हाला नाही म्हणजे एवढा एक्सपिरियन्स नाही आहे. एक्सायटेड तर आहेच.
नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत chikodi मतदारसंघाच्या nippani गावामध्ये, annasahebjolle यांच्या गावात. तर आता आपण जाणून घेऊयात की इथले गावकरी अन्नासाहेबांना यावेळी साथ देतात की नाही. चला तर मग पाहूयात. नमस्ते काकी, आता आपल्या लोकसभाच्या आता मतदानामध्ये कोण जिंकून येईल वाटतं तुम्हाला? priyankjharkiholi येईल की आपले annasahebjolle येतील?
हात येणार.
हां, हात येणार.
हात येणार.
congressला पाठिंबा आहे. समाधानी आहात त्यांच्या सोयीसुविधांनी?
हाय हाय, समाधानी आहे.
नाव काय तुमचं ताई?
सानिका पाटील.
काय वाटतं यावेळी निवडणुकीत कोण निवडून येईल, भाजप येईल की congress?
भाजप येईल मे बी.
का असं का वाटतं?
कारण आतापर्यंतची प्रगती बघितली तर भाजपला लोक मत करतील.
भाजपमधून येणाऱ्या उमेदवाराचं नाव काय माहिती आहे?
नाही माहिती.
आणि मतदान किती तारखेला आहे?
ते पण नाही माहिती. फर्स्ट टाइम वोटिंग आहे माझं, त्यामुळे अजून तरी काय माहित नाही.
फर्स्ट टाइम वोटिंग आहे तर मग जरा एक्साइटमेंट पाहिजे. मग तुम्हाला माहित नाही आहे त्याच्याबद्दल?
नाही, करणार नाही आहे मी.
का बरं? आपलं एक एक मत आपल्याला देश सुधारण्यासाठी मदत करतं.
करते, पण तसं म्हणायला गेलं तर गावापर्यंत प्रत्येक सुविधा पोहोचली तरी पाहिजे.
मग त्यासाठी आपण मतदान पण केलं पाहिजे ना. मग त्यासाठी आपण जागरूक नागरिक म्हणून आपलं कर्तव्य केलं पाहिजे.
केलं पाहिजे, पण केल्यासारखं तिने आलं तर म्हणजे इंटरेस्ट वाटते ना नेक्स्ट वोटिंग करण्यासाठी.
त्यासाठी आपणच आपल्याकडून सुधरावा आणायला पाहिजे. मग आपण यावेळी वोट करणार की नाही?
अजून तरी नाही म्हणत होते, पण आता बघूया, आता विचार करायला पाहिजे.
नक्की करा तुम्ही वोट आणि आपला देश सुधारण्यासाठी पण हातभार लावा. नमस्कार काकी, नाव काय तुमचं?
कमल कुंभार.
काय वाटतंय तुम्हाला यावेळी निवडणुकीत कोण जिंकून येईल, congress येईल की भाजप?
भाजप.
का बरं, काय भाजप म्हणजे काय?
सुधारणा होणार.
तुमचं नाव सांगा.
देवेनी पांडुरंग कुंभार.
काय वाटतं कोण जिंकून येईल यावेळी? का बरं, काय असं कारण?
कामं भरपूर केल्या आणि प्रत्येक व्यक्तीला आपलं मत साध्य करण्याची वेळ आलेली आहे, म्हणून भाजप.
भाजपला दिलं.
नमस्कार काका, नाव काय तुमचं?
गुलाम मडगे.
काय वाटतं यावेळी chikodi मतदारसंघात कोण जिंकून येईल?
congress येईल की.
का बरं, काय कारण? कारण काय?
पण मागच्या वेळेचं खासदार त्याने काय केलंच नाहीत 5 वर्ष. यावेळी आता यंग आहेत priyankjharkiholi, त्यांना एक संधी बघून द्यायचे.
काय वाटतं त्या काय काय सुधारणा करू शकतात?
करू शकतील की.
त्यांचे काय त्यांच्या पप्पाचं आता पालकमंत्री आहेत, त्यांच्या अंडरखाली त्याने काम करू शकतात.
नमस्कार ताई, नाव काय तुमचं?
दीपाली कडतारे.
काय वाटतं तुम्हाला यावेळी कोण जिंकून येईल?
आम्ही तरी फर्स्ट टाइमच वोट करणार आहे. आम्हाला नाही म्हणजे एवढा एक्सपिरियन्स नाही आहे.
बरं, पण काय वाटतं यावेळी पहिलं वोटिंग आहे तर किती एक्सायटेड आहात फर्स्ट वोटिंगसाठी?
एक्सायटेड तर आहेच, पण बघू, आमच्या अजून तरी माहिती नाही कोण येईल काय येईल.
मग chikodi मतदारसंघात कोण कोण उमेदवार आहेत, त्यांची नावं माहीत आहेत तुम्हाला?
हो, माहिती आहे. annasahebjolle आणि जारकीहोळी.
मग तुमचं वोट कोणाला जाईल, जारकीहोळीला की annasahebjolle?
अन्नासाहेब जोल्लेला.
का बरं, काय कारण असेल?
म्हणजे त्यांनी केलेली प्रगती आणि त्यांनी आता इथपर्यंत आल्यानंतर एवढे यशस्वी झालेत म्हणून.
priyankjharkiholi ताई आता ज्या उमेदवार आहेत त्या युवा पिढीसाठी बरंच काही करू शकतील असं वाटत नाहीत का?
हो, वाटतं, पण आता ते आता फर्स्ट टाइमच उभारलेत ना, त्याच्यामुळे एवढा एक्सपिरियन्स नाही आहे.
नमस्कार काका, नाव काय तुमचं?
आमचा अनिल गणपती कांबळे.
काय वाटतंय तुम्हाला यावेळी कोण निवडून येईल, congress येईल की भाजप येईल?
ते काँग्रेसचं म्हणजे जरा congress आणि BJP भाजपचे जरा हे चालू आहे. बघूया आता काय
वातावरण सध्या खूप गरम आहे आणि खूप जोरात जंग चालू आहे. काय वाटतंय मग कोण येईल?
हो, ते जरा BJP जरा याने केलेले सहाय्य केलेले आतापर्यंत वाटाले, तर जरा काँग्रेसवर जरा दबाव आणायला, त्याच्यामुळं काय होते काय समजेना झालं एवढंच.
पण समाधानी आहात का काँग्रेसच्या सगळ्या सोयीसुविधांनी?
पहिले जरा काँग्रेसचे बरं शांतपणे होत होतं, तर आता वातावरण वेगळं वाटाले. जरा जनतेला धरून त्यांनी भरपूर पैसा वाटला आणि त्यांनी हे करून घेतलेलं आहे, ते असं झालं आहे ते.
पण तुमचं काय वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय तरी कोण येईल, भाजप येईल का congress?
मला जरा ह्या वेळेला शक्यता वाटाले जरा असं काँग्रेसचे जरा बसले असे सीट वाटाले, जरा जनते जरा त्रास खायले.
काय वाटतंय तुम्हाला यावेळी कोण निवडून येईल, congress येईल भाजप येईल?
congress एक नंबर, एक नंबर, एक नंबर येणार.
का बरं?
का म्हणजे परिस्थिती प्रॉब्लेम असं करेल आहे ते पण भाजपमध्ये आणि काँग्रेसमध्ये फार डिफरन्स आहे. एकदा थोडंसं आल्यामुळे आम्हाला गोरगरिबांना लेडीजला सगळं बस फ्री केले, परत दोन दोन हजार देतात, लोकांची सहाय्य केलं, मदत केलं, तर त्यांना आभारी मानतो त्यांना.
त्यांनी आतापर्यंत महिलांसाठी योजना केल्या, तसं पुरुषांसाठी काही योजना कराव्या असं वाटतं का?
हां, त्यांना त्यानंतर निवडून आल्यानंतर त्यांनी करणार 100% फुल गॅरंटी आम्हाला congress.
जे निवडणूक उमेदवार उभे आहेत त्यांचं नाव काय?
जारखोळे, जारखोळे.
आणि भाजपमधून जे येणार त्यांचं नाव काय माहिती आहे?
ते हे अण्णापासून जोल्ले.
annasahebjolleंनी या गावात काम केले की नाही मग?
आहे, केलेलं आहे, तसं काय नाही म्हणत मी. तर आत्ता जे आमचे जे काँग्रेसची परिस्थिती आम्हाला दूर करणार, गरिबांचं दूर करणार परिस्थिती. ते आल्यामुळे आम्हाला सगळं गरिबांचं सगळं आधार, सगळं गॅस म्हणजे सगळं रेट्स कमी झालेलं आहे, गरिबांचे त्रास कमी झाला, लोकांचे पैसे भरपूर वाचलेले आहे, त्यांचे सगळं आशीर्वाद आहे म्हणायचं congress एक नंबर.
नमस्कार काका, नाव काय तुमचं?
माझं सागर तोडकर.
काय वाटतं यावेळी निवडणुकीत कोण जिंकून येईल, भाजप येईल की congress येईल?
भाजप, भाजप, 100% भाजप.
काय बरं कारण?
आहे काम आहे, चांगलं आहे काम.
आणि
त्या nippani सुधारणा भरपूर झालेला आहे. annasahebjolle, Shashikala वहिनी जोल्ले यांच्यामुळे भरपूर झालेलं आहे.
आणि काँग्रेसमधून आता प्रियंका जारकीहोली ज्या उमेदवार उभे आहेत, तर त्या काही करू शकतील का युवा जनतेसाठी, काही वाटतं तुम्हाला?
काय अजून त्यांची काही ओळख नाही, पाळख नाही आपल्या भागात. ते त्यांचं त्यांचं तिकडं आहे,
बरं, पण त्यांच्या वडिलांनी खूप चांगले काम केलेत आतापर्यंत, मग त्यावरून?
त्यांच्याकडे केले हो. आमच्याकडे आता 15 वर्ष झाले शशिकला जोल्ले वहिनी आणि 5 वर्ष झाले अण्णासाहेब जोल्ले खासदार, यांच्यामुळे कुठलाही रस्ता शिल्लक राहिलेला नाही. कुठलं समुदायाचं काम असू दे, धर्मादाय खात्यातून त्यांनी मंदिरासनी एवढी निधी दिल्या की भरपूर निधी दिल्या. त्यांचं हे करायचं काय.
नमस्कार सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, नमस्कार. सतीश मोरे सर.
काय वाटतं यावेळी कोण जिंकून येईल निवडणुकीत?
सध्याचं वातावरण बघितलं तर कर्नाटकमध्ये 28 पैकी किमान 20 सीटा तरी काँग्रेसच्या येतील, कारण तसं सरकारच काँग्रेसचं आहे आणि काँग्रेसचा फायदा या सर्वसामान्य जनतेला होत असल्यामुळं कर्नाटकामध्ये तर 28 पैकी 20 सीटा या हमखास काँग्रेसच्या येतील असं आम्हाला आशा आहे.
बरं, आणि काँग्रेसच्या काय म्हणजे सोयीसुविधांनी तुम्ही खुश आहात की काही अजून बदल करावे असं वाटतंय?
आताच काँग्रेस सांगितलेलं, आता सध्या तर karnataka सरकारच्या 5 गॅरंटी योजना अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहेत, त्याला कुठंच अडथळा नाही आहे. आणि आत्ताच राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधीजी यांनी आणखीन एक योजना त्यांनी जाहीर केली आहे, महालक्ष्मी नावाच्या स्कीमनं, जेणेकरून महिलांच्या उन्नती करण्यासाठी, महिला सबलीकरणासाठी जे काही त्यांनी पावलं उचलले आहेत त्याचा पुरेपूर्ण फायदा या होणाऱ्या लोकसभेमध्ये काँग्रेसला का नक्की होणार आहे.
बरं, मग आतापर्यंत म्हणजे महिलांसाठी बऱ्याच योजना निघाल्या, तसं पुरुषांसाठी पण निघावे असं वाटतं का?
पुरुषांसाठी महिला म्हणजे कसं आहे, जर घरामध्ये जर महिला जर सबलीकरण झाले आपोआपच पुरुष देखील सुधारू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसलाच का वोट द्यायचा आहे, कारण काँग्रेस हे संविधानावर आधारित चालणार आहे. काही BJPच्या काही नेत्यांनी संविधान विरोधी वक्तव्य केल्यामुळं त्यांना थोडासा या ठिकाणी फटका बसतो.
नाव काय बरं, जे काँग्रेसमधून निवडून येणार आहेत चिकोडीमधून, तर त्यांचं नाव सांग.
chikodi लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार म्हणून प्रियांकाताई जारकीहोळी मॅडम उभे आहेत आणि आम्हाला आशा वाटते की त्याच भरघोस मताने निवडून येतील.
प्रियंका जारकीहोळी या गावचे नाही आहेत.
या गावचे नसले तरी पण त्यांचा सपोर्ट चांगला आहे, कारण त्यांच्या योजना ज्या आहेत त्या सर्वत्र, त्यामुळे karnataka सरकारमध्ये 28 पैकी किमान 20 तर काँग्रेसचे येऊ शकतात.
बरं, मग तुम्ही त्यांना साथ देणार आहात. तर आता आपण पाहिलंच आहे की chikodi मतदारसंघामध्ये किती अटीतटीचा सामना सुरू आहे. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण जिंकणार याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे. तर मी कॅमेरामॅन वीरेंद्र सोबत दीपाली गायकवाड, Right Klick Marathiमध्ये निरोप घेते. आणि जाता जाता एकच विनंती करते, ज्यांनी अजून या Right Klick Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.